असं होतं का की पडल्या पडल्या तुमचा नवरा पटकन झोपून जातो आणि तुम्हाला झोपच लागत नाही? याला म्हणतात स्लीप लेटन्सी. आता महिलांमध्ये हा त्रास जास्त का होतो? तर महिला जेव्हा बेडवर झोपायला येतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये सकाळपासून रात्रीपर्यंतचे सगळे विचार येतात की मी हे केलेलं, हे चांगलं नाही झालं, आणि त्यामुळे त्यांचा ब्रेन इझिली शटडाऊन होत नाही आणि त्यांना झोप येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या शरीरामध्ये सतत हार्मोनल इम्बॅलन्स असतात. पाळीच्या आधीचे हार्मोन्स वेगळे, पाळीच्या नंतर हार्मोन्स वेगळे, आणि त्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्समुळे जे आवश्यक हार्मोन झोप येण्यासाठी स्त्रवायला हवं ते स्त्रवत नाही आणि त्यांना झोप येत नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही गोष्ट त्या इझिली let go करत नाही, मनाशी सगळं साठवून ठेवतात आणि झोप येत नाही. जेव्हा इन्सोमनियाचा असा पेशंट क्लिनिकमध्ये येतो त्याला काही उपाय आपण मुद्दाम सांगतो की शांत झोप येण्यासाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यंग, शरीराला तेल लावायला सांगतो आंघोळीच्या आधी, की त्यामुळे त्याला एक रिलॅक्स फिलिंग येतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक व्यायाम मी त्यांना खास सांगते की डोळ्याच्या पापण्या आहेत त्या उघड झाप अशा 50 वेळा करायच्या, 1 2 3 4. ते करता करता ते इतके दमतात, पापण्या जड होतात आणि त्यांना शांत झोप लागते. हा व्यायाम तुम्हीही करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला शांत झोप लागली का.